भारतामध्ये माजी पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या जन्मदिवशी म्हणजेच चौदा नोव्हेंबर रोजी बालदिन साजरा केला जातो. पंडित नेहरूंना मुलांविषयी वाटणारा प्रेम, जिव्हाळ्याविषयी आदर व्यक्त करण्याचा हा मार्ग आहे. साईबाबा संस्थांच्या साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचा बालदिन अगदी उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला आहे. या बालदिनाचं आयोजन सौ वाबळे मॅडम तर प्रमुख अतिथी भांगरे मॅडम तसेच मुख्याध्यापिका वैद्य मॅडम या होत्या. बालदिनासाठी सर्वच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मनापासून प्रयत्न केले. बालकांनाही आयुष्याचा आनंद घेण्याचा, मौजमस्ती करण्याचा हक्क आहे आणि ह्या मुलांमधूनच देशाचे भावी सुशिक्षित आणि मनाने व शरीराने आरोग्य संपन्न नागरिक तयार होणार आहेत आणि त्यासाठीच बालदिन अतिशय महत्त्वाचा आहे.
देश के प्रगति के हम है आधार, हम करेंगे चाचा नेहरू के सपने साकार, हम करेंगे चाचा नेहरू के सपने साकार। चाचा नेहरू का है जन्म दिवस, हम सब बच्चे आएंगे चाचा नेहरू के गुलाब से हम यह दुनिया महकाएंगे। Thank you, thank you very much.
बालदिनाच्या या सुंदर कार्यक्रमाच्या प्रक्षेपणासाठी प्रतिनिधी अमोल निर्मळ, महाराष्ट्र प्रक्षेपण, शिर्डी.